हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्याबरोबर ब्युटी ब्लेंडर कशा पद्धतीने यूज करतात हे शेअर करणार आहे. जे मेकअपमध्ये बिगिनर्स आहेत, जे शिकत आहेत मेकअप कसा करावा, त्यांना एक प्रश्न पडलेला असतो की ब्युटी ब्लेंडर नेमका यूज कसा करायचा असतो, तो डायरेक्ट यूज यूज करायचा असतो की त्याची काही प्रोसेस असते. तर आज मी तुम्हाला ह्याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय मी एक ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे आणि तुम्ही जेव्हा सुरुवातीला ब्युटी ब्लेंडर घ्याल हातामध्ये तेव्हा तुम्हाला तो थोडासा हार्ड वाटेल. तसा तो सॉफ्टच असतो पण थोडासा हार्ड वाटेल. तर त्याला कसं सॉफ्ट करायचं आणि तुम्ही कशा पद्धतीने तो यूज करू शकता फाउंडेशन लावण्यासाठी, त्याची काय प्रोसेस आहे हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण स्टार्ट करूयात. तर इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे, एखाद्या ग्लासमध्ये किंवा बाउलमध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता आणि शक्यतो तुम्ही पिण्याचं पाणी घ्या, म्हणजेच जे नळाचं पाणी येतं तो ते जास्त करून हार्ड वॉटर असतं किंवा खारं पाणी असतं, ते घेऊ नका. फिल्टरचं वॉटर किंवा मग जे तुम्ही पिण्याचं पाणी वापरता ते घ्या. आणि तुम्ही पाहू शकता की इथे मी एका ग्लासमध्ये पिण्याचं पाणी घेतलेलं आहे आणि तो ब्युटी ब्लेंडर त्यामध्ये बुडवून त्याचं पाणी परत निचरून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा ब्युटी ब्लेंडर एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी परत सारखं सारखं त्याला बुडवतीये आणि त्याला एकदम त्याचं पाणी काढून घेते. अशा पद्धतीने तुम्हाला ब्युटी ब्लेंडर सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तो तुम्हाला यूज करायचा आहे फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी. जेव्हा आपण ब्रशने फाउंडेशन ब्लेंड करतो तेव्हा थोडीशी रफ फिनिश येते आपल्या चेहऱ्यावर फाउंडेशनने आणि जेव्हा आपण ब्युटी ब्लेंडरने फाउंडेशन ब्लेंड करतो तेव्हा एकदम स्मूथ, फ्लोलेस अशी फिनिश येते आपल्या चेहऱ्यावरती. कारण ब्युटी ब्लेंडर हा पाण्यामध्ये घातल्यामुळे तो एकदम सॉफ्ट होतो आणि सॉफ्ट झाल्यामुळे आपलं फाउंडेशन एकदम व्यवस्थित, एकदम ॲक्युरेट ब्लेंड होतं आणि संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित प्रमाणामध्ये ते ब्लेंड होतं. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही फाउंडेशन ब्लेंड कराल तेव्हा ब्युटी ब्लेंडरने थोडासा वेळ लागतो पण एकदम सॅटिन फिनिश येते. तर तुम्ही इथं पाहू शकता पाण्यामध्ये सॉफ्ट केल्यामुळे ब्युटी ब्लेंडरचा आकार पहिल्यापेक्षा थोडासा मोठा झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला इथे थोडंसं त्याला दाबून दाखवते की कशा पद्धतीने तो सॉफ्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून त्याला सॉफ्ट करून तुम्ही ब्युटी ब्लेंडर यूज करू शकता. जर तुम्हाला ब्युटी ब्लेंडर परचेस करायचे आहेत म्हणजेच घ्यायचे आहेत आणि तुम्हाला कळत नसेल नेमक्या कोणत्या ब्रँडचे ब्युटी ब्लेंडर परचेस करावे तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करू शकता. मी दोन तीन छान छान ब्युटी ब्लेंडरची लिंक दिलेली आहे आणि तिथे जाऊन तुम्ही ब्युटी ब्लेंडर परचेस करू शकता. तर ब्युटी ब्लेंडर सॉफ्ट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्युटी ब्लेंडर नेमका फाउंडेशन कशा पद्धतीने ब्लेंड करतो. तर इथे मी फाउंडेशन लावून घेत आहे आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की मी कोणतं फाउंडेशन लावत आहे तर मी लावत आहे शुगरचं फाउंडेशन आणि याचा शेड आहे झिरो वन. तर इथे फाउंडेशन लावून झालेला आहे आणि मी तो सॉफ्ट झालेला ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे आणि डॅब डॅब करून ब्युटी ब्लेंडरने ते फाउंडेशन छान पद्धतीने ब्लेंड करत आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी फाउंडेशन ब्लेंड करत आहे ते. तुम्हाला तुम्ही जसं ब्रशने फाउंडेशन ब्लेंड करता तसं करायचं नाही आहे, ब्युटी ब्लेंडरने डॅब डॅब करूनच फाउंडेशन ब्लेंड करायचं आहे, तेव्हाच फ्लोलेस असा बेस तयार होतो आणि फाउंडेशन एकदम व्यवस्थितपणे अप्लाय होतं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फाउंडेशन मी ब्लेंड करत आहे. फाउंडेशन ब्लेंड करून झाल्यानंतर तुम्हाला ते कॉम्पॅक्ट पावडरने सेट करायचं आहे, तेव्हाच ते छान पद्धतीने सेट होतं. तर इथे माझं फाउंडेशन ब्लेंड करून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती स्मूथ फ्लोलेस असा बेस तयार झालेला आहे आणि किती छान पद्धतीने फाउंडेशन सेट झालेलं आहे ब्युटी ब्लेंडरने. तर I hope तुम्हाला समजलं असेल की ब्युटी ब्लेंडर नेमका कसा यूज करायचा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.